नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक 18 डिसेंबर 2023. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आणि यूट्यूब चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. बाजार समिती अंबेजोगाई या ठिकाणी आज आवक 450 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर आहे 4725 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4800 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4840 रुपये क्विंटल. बाजार समिती गेवराई या ठिकाणी आवक 53 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4400, सर्वसाधारण दर आहे 4700, जास्तीत जास्त 4728 रुपये क्विंटल. बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक 367 क्विंटल, कमीत कमी दर आहे 4400, सर्वाधिक दर आहे 4781, जास्तीत जास्त 4800 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.